रावणगाव ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी. उदगीर तालुक्यातील मौजे रावणगाव येथे ग्रामपंचायत कार्यालय येथे स्वराज्य संस्थापक सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी गावचे सरपंच लक्ष्मीबाई हनुमंतराव पाटील यांच्या हस्ते आई साहेब जिजाऊ यांच्या प्रतिमेचे पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन माननीय उपसरपंच सलाउद्दीन पटेल यांच्या हस्ते पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमादरम्यान शालेय विद्यार्थ्यांचे भाषण
दोन शब्द सांगणार आहे, तरी आपण शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. ना चिंता ना भीती, ना चिंता ना भीती, आमचे राजे शिवछत्रपती, आमचे राजे शिवछत्रपती. 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाटेला आलेला संघर्ष जेवढा मोठा होता की जोपर्यंत चंद्र सूर्य राहतील तोपर्यंत तुमच्या आमच्या काळजात छत्रपती शिवाजी महाराज राहतील. स्वराज्य निर्माण करावं.
Everyone, respected principal sir, teachers, and all my dear friends. My name is Dhanashree Gajanan Chinchole. I am studying in second class. My school name is Srimati Sushila Devi Public School, Udgir. Chhatrapati Shivaji Maharaj born on 19 February 1630 at Shivneri in Maharashtra. His mother name was Jijabai and father name was Shahaji Raje Bhosle. Shivaji Maharaj, founder of Maratha Empire. Maratha Empire. Shivaji
प्रति प्रचंड लेखे व सहिष्णु रविशोरा शिष्या मुद्रा भद्राय जिथे जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे, मरणाची कुणाला भीती? आदर्श आमचे राजे शिवछत्रपती, शिवछत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण?
करण्यात आली. तसेच छत्रपती सार्वजनिक जयंती महोत्सव समितीच्या वतीने गावामध्ये मिरवणूक काढण्यात आली व इतर सदस्यांनी पुष्प वाहून अभिवादन करण्यात आले. शाळेतील विद्यार्थी व शिक्षक, गावातील सर्व ग्रामस्थ व शिवप्रेमी या निमित्ताने उपस्थित होते.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
राष्ट्र माझा
धन्यवाद.